नमस्कार, मी Sonali Mayure. आज आपण वृश्चिक राशीविषयी काही माहिती घेऊया. वृश्चिक ही राशीचक्रातील आठवी रास. ज्या व्यक्तींच्या नावाचे पहिले अक्षर तो, ना, नी, नु, ने, नो, या, यी, यू पासून सुरू होत असेल त्यांची वृश्चिक रास असते. या राशीचे चिन्ह विंचू असे आहे. ही जलतत्वाची स्त्री राशी आहे. या राशीचा स्वामी मंगळ आहे. स्त्री व जलतत्व यामुळे मुळात ही राशी प्रेमळ, सहनशील, परंतु तामसी मंगळ हा विरोधी वर्तणूक देतो व सतत जुलूम झाल्याने ही अंतर्बाह्य बदलते. वृश्चिकेचा स्वामी मंगळ हा पुरुष ग्रह असून तापट आहे, शिवाय लढवय्या ग्रह आहे. हा स्त्री राशीत व जलतत्वात रमत नाही. त्याला पुरुष राशी अग्नितत्व प्रिय असते. म्हणून मंगळ हा मेष राशीला जेवढी चांगली धनफळे देतो तेवढीच वृश्चिकेला ऋणफळे देतो. दिसण्यात ही वृश्चिक राशीच्या व्यक्ती उंच, राकट, हाडापेराने मजबूत, भेदक नजरेच्या अशा असतात. या राशीच्या व्यक्तींमध्ये इतरांना आकर्षित करण्याची क्षमता असते. या व्यक्ती खूप साहसी असतात, त्याचबरोबर भावुकही असतात. या राशीच्या व्यक्तींना मूर्ख बनवणे सहज सोपे नसते. या व्यक्तींना धोका देणे शक्य होत नाही. या व्यक्ती नेहमीच योग्य सल्ला देण्यात विश्वास ठेवतात. या व्यक्ती स्वतःचे विचार फारसे बोलून दाखवत नाहीत. स्वतंत्रपणे निर्णय घेणे ही त्यांची सवय असते. म्हणूनच इतरांच्या विचारांचा काही वेळेस विरोध या मंडळी करतात. नोकरीमध्ये नेहमी स्वतःचे वर्चस्व कायम ठेवतात. ही लोक बुद्धिमान आणि भावुक असतात. त्यांची इच्छाशक्ती दृढ असते. या व्यक्ती कामाबद्दल सजग असतात आणि हाती घेतलेले काम पूर्ण करूनच शांत बसतात. स्मरणशक्ती तीव्र असते आणि खेळामध्ये या राशीच्या मुलांना जास्त रुची असते. लोकांच्या चुका आणि वाईट गोष्टी लक्षात ठेवतात आणि योग्य वेळ आल्यावर उत्तर देतात. यांची वाणी कटू आणि क्रोध जास्त असतो, पण मन साफ असते. या राशीच्या स्त्रिया गौरवर्णी, जास्त सुंदर नसल्या तरी आकर्षक असतात. यांची दृष्टी तीक्ष्ण असते. या स्त्रिया हट्टी आणि महत्वाकांक्षी असतात. माहेरची जास्त ओढ यांना असते. या व्यक्तींच्या कठोर बोलण्यामुळे कळत नकळत अनेकांना दुखावून जातात. या व्यक्ती परखड बोलतात. वृश्चिक राशीची माणसं एकत्र कुटुंबात रमणारी असतात, तसेच एकांतातही रमतात. प्रसंगी मतभेद बाजूला ठेवून दुसऱ्याला मदत करणारी असतात. दुसऱ्यांना आपलेसे करून घेण्याच्या कलेत मात्र ते निष्णात असतात. या व्यक्ती अत्यंत मुडी असतात, अहंकारी असतात, थोड्याशा गर्विष्ठही असतात. दुसऱ्यावर वर्चस्व गाजवण्याची त्यांची वृत्ती असते. त्यांना संशोधन कार्याची आवड असते. त्यांची इच्छाशक्ती प्रबळ असते. ही माणसं महत्वाकांक्षी आणि व्यवहारात चतुर असतात. त्यांना आयुष्यात अनेक अडचणींना तोंड द्यावे लागत असले तरी त्यांना कोणीही सहजपणे खरेदी करू शकत नाहीत. सामाजिक आयुष्यात या व्यक्ती सन्मान प्राप्त करतात, मात्र नातेवाईकांबरोबर काहीसे ताणतणावाचे संबंध असतात. या व्यक्ती कोणाला फसवत नाहीत. त्यांना कराव्या लागणाऱ्या संघर्षामुळे त्यांचे गुण हे सोन्याप्रमाणे तावून सुलाखून निघतात.
या राशीचा वर्ण विप्र म्हणजेच ब्राह्मण. एखादी गोष्ट स्वतः शिकून ती दुसऱ्यांना शिकवण्यात यांचा हातखंडा असतो. या व्यक्ती चांगले शिक्षक आणि चांगले टीकाकार होऊ शकतात. गोड बोलून खोड मोडण्यात या व्यक्ती पटाईत असतात. कुणाचा अपमान करायला यांना स्वतःहून आवडत नाही, परंतु अतिशहाणपणा करणाऱ्यांना त्यांची जागा या व्यक्ती दाखवून देतात आणि म्हणूनच मनामध्ये खोट असलेली, चुकीची वागणारी माणसं यांच्यापासून दूर राहतात. मंगळ ग्रहाचा या राशीवर प्रभाव असल्यामुळे सडेतोड, स्पष्ट, न घाबरता बोलायला यांना फार आवडतं. यांच्या या परखड वृत्तीमुळे कुटुंबात किंवा समाजात, मित्रमंडळींमध्ये क्षुल्लक कारणांवरून वाद होतात. जशास तसे असा यांचा खाक्या असतो आणि त्यामुळेच चुकीच्या लोकांचे समर्थन या व्यक्ती कधीच करत नाहीत आणि अशा चुकीच्या लोकांबद्दल जास्त विचार सुद्धा करत नाही, सोडून देतात. यांचा एक महत्त्वाचा गुणधर्म किंवा वैशिष्ट्य ते म्हणजे गुप्तता राखणे. या मंडळींबरोबर जर तुम्ही एखादी गोष्ट शेअर केली असेल, सल्लामसलत केली असेल तर जीव गेला तरी या व्यक्ती ती गोष्ट कधीच बाहेर येऊ देणार नाही. एखाद्याचा विश्वास मिळवणं आणि तो सांभाळणं यामध्ये या व्यक्ती अग्रेसर असतात. या व्यक्तींवर मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्यामुळे धाडसी, कणखर, नेतृत्व गुण यांच्यामध्ये असतो. स्वतः घेतलेला निर्णय सहसा बदलत नाहीत व कुणालाही त्यांच्या कार्यात ढवळाढवळ करू देत नाहीत. स्वभाव थोडासा उग्र असतो, पण जितका लवकर राग यांना येतो तितकाच लवकर शांत सुद्धा होतो. वृश्चिक राशी ही स्थिर स्वभावाची राशी असल्यामुळे कुठल्याही कामाची सुरुवात करताना कामाबद्दलची असणारी संपूर्ण माहिती निरनिराळ्या माध्यमातून गोळा करणं, जाणून घेणं, त्याचं व्यवस्थित नियोजन करणं ही त्यांच्या कामाची एक हातोटी असते. जसे काही गुण असतात तसेच काही दोषही असतात. वृश्चिक राशीच्या बाबतीत सांगायचं झालं तर पत्रिकेत जर मंगळ बिघडला असेल, अशुभ अवस्थेत असेल तर स्वभावात बेदरकारपणा, जुगारी प्रवृत्ती आढळते. आर्थिक बाबतीत निर्णय शहाणपणाने न घेतल्यामुळे नुकसान करताना दिसतात आणि कर्जबाजारी सुद्धा होतात. व्यसन जर यांना लागलं तर त्यापासून दूर राहणं किंवा मुक्त होणं या व्यक्तींना खूप अवघड असतं, जर पत्रिकेत मंगळ अशुभ स्थितीत असेल तर. आरोग्याच्या बाबतीत सांगायचं झालं तर पित्त आणि कफाचा त्रास यांना सांभाळावा लागतो. रक्ताचे दोष, मधुमेह, किडनीचे आजार, ब्लड प्रेशर, ॲसिडिटी यावर थोडंसं लक्ष ठेवावं लागतं. मूळ व्याधीसारखे आजार, गुप्तेंद्रियाचे आजार, स्त्रियांच्या बाबतीत गर्भाशयाचे आजार, मासिक पाळीचे आजार विशेष सांभाळावे लागतात. करिअरच्या बाबतीत सांगायचं झालं तर पोलीस खातं, सैन्य दल म्हणजे संरक्षण विभाग, डिटेक्टिव्ह विभाग, त्याचबरोबर मेडिकल सायन्स, वैद्यकीय क्षेत्रात सुद्धा या व्यक्ती फार चांगलं करिअर करू शकतात. कोणत्याही कामाच्या ठिकाणी वरिष्ठ पदावर काम करण्यासाठी ही मंडळी नेहमी उत्सुक असतात. लीडरशिप क्वालिटी यांच्यामध्ये असते, म्हणून युनियन लीडर म्हणून सुद्धा नावारूपास येतात.
शैक्षणिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रात या मंडळी भरीव कामगिरी करतात. बऱ्याचदा स्वतःचा व्यवसाय करण्याकडे वृश्चिक राशीच्या व्यक्तींचा कल असतो. गूढशास्त्राच्या विषयांचे म्हणजेच वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र अशा विषयांमध्ये सुद्धा या व्यक्तींचं करिअर उत्तम होऊ शकतं. या व्यक्तींनी व्यक्तिमत्व विकासासाठी आणि मानसिक शांततेसाठी श्री गणेशाची उपासना करावी. एका शब्दात जर या राशीचं वर्णन करायचं असेल तर ते म्हणजे अतिशय तीक्ष्ण व्यक्तिमत्व. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.